Good morning, Shri Swami Samarth. अ, आज आम्ही चाललो आहोत आमची जी अ, म्हणजे मेल आहे, अ, त्याचं नाव आम्ही अ, शिरो ठेवलं आहे. मेल आहे बोका आणि त्याचं नाव आहे लिओ. तो आता अम, पावणे दोन वर्षाचा झाला आहे आणि <clears throat> याच्या आधी दोन वेळा त्याला म्हणजे अ, जी फिमेल आहे दोनदा पिल्लं झाली. अ, याच्या आधीची चारसुद्धा आम्ही ती देऊन टाकली अशीच फ्री ऑफ कॉस्ट. आत्ता पुन्हा चार झाली आहे. मला खूप साऱ्या लोकांचे कमेंट्स, कॉल वगैरे येतात की आम्हाला पिल्लं पाहिजेत, पण मी ऑलरेडी बऱ्याच लोकांना सांगितले देते म्हणून. <coughs> पण एक ती अटॅचमेंट जी निर्माण होती त्या छोट्या पिल्लांसोबत, तर मी त्यांना रोज सांगते आज देते उद्या देते. मला बरेचसे अ, लोकांनी मेसेज पण केला की तुम्हाला द्यायचं आहे की नाही ते तरी फायनली सांगा. काय होतं म्हणजे इच्छा होती द्यायची, पण ते कसे सांभाळतील, कशी केअर घेतील काहीच ठाऊक नाही आहे. त्यामुळे थोडीशी असं एक रिस्क वाटते, थोडं इमोशनलसुद्धा होतं. तर आज आम्ही परत पिल्लं झाली तर त्यांचं पुढे काय किंवा त्यांचं लाईफ कसं असेल, त्यामुळे आज आम्ही चाललो आहोत त्याचं ऑपरेशन करण्यासाठी. जो मेल आहे, लिओ नाव आहे. आता ही आहे बास्केट. आता त्या बास्केटमध्ये जाऊन बसला आहे त्याचंच पिल्लू आणि कसं बघतोय बघा. आणि ही अं, त्यां म्हणजे ही मागच्या वेळेस डिलिव्हरी झाली होती तेव्हा हे पिल्लू झालं होतं, पण आता ती बरीचशी मोठी झाली आहे, सहा ते सात महिन्याची झाली आहे. ही त्यांची मदर आहे आणि ही ती तीन पिल्लं आणि त्यातलं एक चौथं इथे बसलेलं आहे आणि ह्याचंच ऑपरेशन करायचं आहे. आता बघू तो कसं रिॲक्ट होतोय तिथे गेल्यानंतर. तर अशा प्रकारे आता तो बघितलं ना कुठे जाऊन बसलेला आहे, त्याला बास्केटमध्ये ठेवलं तर तिथनं तो पळून आला आहे. तर त्याचंच आम्हाला ऑपरेशन करण्यासाठी जायचं आहे. आणि ही कशी गोंडस छान अशी झोपली आहे, रात्रभर उड्या मारत बसतं तिकडून तिकडे, तिकडून इकडे. तर ह्या सगळ्यांना आम्ही देणार आहोतच, पण अजून ते अ, थोडेसे नाही म्हटलं तरी अ, एक महिना कंप्लीट झालेत. अजून साधारणतः एक दोन तीन दिवसात आम्ही देणार आहोत त्यांना. तर आता हा बघू कसा रिॲक्ट करतोय त्याला बास्केटमध्ये बसवल्यावर. घे त्याला. आम्ही घेऊन चाललो आहोत <clears throat> to व्हीलरवरती, कारण कारमध्ये अ, मला व्हिडिओ बनवता नाही येणार. तर म्हटलं बघू, मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजण घेऊन चाललो आहोत. आता त्याला बास्केटमध्ये टाकल्यावर बघा तो दोन मिनिटात उडी मारून बाहेर येतो. खरं ॲक्च्युली बॅग घ्यायला पाहिजे होती, पण ती बॅग आमच्याकडे नाही आहे. हळू हळू पकड रे.
त्याला रात्रीपासून डॉक्टरांनी खायला देऊ नका असं सांगितलंय, काहीच खायला दिलेलं नाही आहे. आता त्याचं ऑपरेशन्स केल्यावर मग दोन तीन तासाने द्यायला सांगतील. त्याचं ऑपरेशन्स म्हणजे मुलं होऊ नये ते ऑपरेशन्स करायला चाललो आहोत. तर नऊ वाजता बोलवलं आहे, पण आम्हाला उशीर झाला आहे नेहमीप्रमाणेच. तर आम्ही चाललो आहोत त्याला ऑपरेशनसाठी घेऊन. सध्या तरी बास्केटमध्ये शांत बसलाय बरं का. आता गाडीवर बसल्यावर बघू कसा रिॲक्ट होतो ते. लिओ, अशा प्रकारे बघा ते मस्त बास्केटमध्ये बसलं आहे, काही रिॲक्ट करत नाहीये सध्या तरी, शांत बसलाय. आणि चाललोय आम्ही त्याला ऑपरेशनसाठी घेऊन. आता पोहोचू थोड्याच वेळात, कारण टू व्हीलरवरती कम्फर्टेबल आहे, लवकर पोहोचू, ट्रॅफिक न लागता. आणि खरं उशीर झालाय थोडासा, चळवळ करायला चालू केली आहे, कारण कारमध्ये पण उलटी वगैरे करतो तो. मागच्या वेळेस आम्ही असंच नेलं होतं तर उलटी वगैरे केली होती, त्यामुळे टू व्हीलरवरच जरा कम्फर्टेबल आहे आणि लवकर पोहोचू, कारण भरपूर कामं पडली आहेत. पण शेवटी कसं पिल्लं झाली तर त्यांचं पुढे ती प्रजनन वाढतच जाणार आणि पिल्लं कुठे द्यायची, नीट सांभाळतील का, एवढं टेन्शन करण्यापेक्षा त्याचंच ऑपरेशन केलं तर भारीच होऊन जाईल. आणि खरं ॲक्च्युली म्हणजे ना, मी मला असं वाटायचं आधी की जे आता मागच्या वेळेस त्यांना चार पिल्लं झाली, त्यातली फिमेल आम्ही आम्हाला ठेवली. आता पुन्हा पिल्लं झाली ती चार झाली, तर त्या चारपैकी सगळीच आम्ही देणार आहे. इच्छा आहे यावेळेस पण एक पिल्लू आपल्याला ठेवावं, पण परत ते केस वगैरे पडणं भरपूर त्रास होतो. दोन तीन पिल्लं आपण कशी सांभाळू शकतो, पण एवढी जास्त नाही सांभाळू शकत फ्लॅट सिस्टीममध्ये. तर आज पुन्हा म्हणजे वाटतंय त्यातलं एखादं पिल्लू आपल्याला ठेवावं. तर बघू आता पुढे विचार बदलला तर ठेवणार आहे, नाही बदलला तर चारही पिल्लं देऊन टाकणार आहे. बरेच ते कमेंट्स पण मला आले, ताई तुम्हाला पिल्लू द्यायचं आहे ना. तर असं वाटतं आता मध्ये त्या आश्रमात आजोबांनी मांजऱ्या मांजरं पाळली होती, त्यांची आई वारली आणि त्याची दोनही पिल्लं गेली. एक तर मी घरी आणून सलाईन वगैरे लावलं आणि एक बाबांकडेच वारली. त्यामुळे पटकन असं द्यायला नको वाटतं, थोडीशी जरा मॅच्युअर्ड मोठी होते. आता ते वरचं सगळं खात आहेत, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अजून एक सांगण्याचं महत्त्वाचं म्हणजे मला आधी असं वाटायचं की त्यांच्यात पण असं भाऊ बहीण असं सगळं रिलेशन असतं, पण माझी एक मैत्रीण आहे सुजिता म्हणून, तर त्या सैनिकांसाठी खूप चांगलं काम करतात सोशली. तर मला म्हणजे त्यांनीच सांगितलं की असं काही नसतं त्यांच्यामध्ये रिलेशन. आता त्यांचीच पिल्लं आहे तर त्यांना हे कळत नसतं की हे आपलं पिल्लू आहे किंवा काय. म्हणजे माणसांमध्ये जसं असतं की भाऊ बहिणीचं रिलेशन, तसं काही नसतं. कारण आता जी फिमेल आहे तो तिला त्रास तर देतोच, पण आता त्याचं जे पिल्लू मोठं झालं आहे, मागच्या वेळेस सहा महिन्याचं झालं आहे ते, आणि ती सुद्धा फिमेल आहे, तर तो तिलाही त्रास द्यायला लागलाय. समजा इन केस उद्या तिलाही प्रेग्नन्सी राहिली तर मग ते परत तिची पिल्लं हिची पिल्लं, ते खूपच गोटावडा मोठा तयार होईल, मोठी फॅमिली तयार होईल. आणि त्यांचे हे सण नको, ज्यांच्याकडे दिलीत ते तर चांगले सांभाळतील अशी मला अपेक्षा तर आहे. स्वामींच्या कृपेने कोणाचाही जीव जाऊ नये, त्यामुळे मी जास्त वाढून देणार नाहीये. आणि याच्यामध्ये काही मला कोणताही बिझनेस करायचा नाहीये. पर्शियन कॅट झाल्यात त्याची पिल्लं विकणं वगैरे, पण प्राण्यांमध्ये पैसे कमवायला रिअल सांगू का नाही इच्छा होत. आणि त्यांची हेळसांड किंवा काय ते नाही बघू शकत मी, त्यामुळे मी ती गोष्ट नाही करू शकत. जे आहेत तेच इथेच थांबवणार आहे ऑपरेशन करून, की परत त्यांची पिल्लं नको व्हायला. आणि त्या पिल्लांचं पुढे काय असा प्रश्न पडतोच प्रत्येकाला. जे खूप प्राणीप्रेमी आहे ना त्यांना हा प्रश्न नक्की पडतो. आणि मी इतकी अटॅच आहे ना ह्या सगळ्यांना, कुत्रा असो मांजर असो, मला नाही त्यांना त्रास झालेला सहन होत. त्यामुळे ह्यांचाच फायनलाइज मी ऑपरेशन करते. पोहोचू आम्ही थोड्याच वेळात. आता हॉस्पिटल तसं जवळ आहे, खूप लांब नाही आहे. अपॉइंटमेंट घेतली आहे. ऑपरेशनला खर्च पण पाच ते सहा हजार रुपये सांगितला आहे. तर बघू, पण आपल्याला उद्या पुढे पिल्लं होऊन त्या ह्यांना पण त्रास नको, कारण शक्यतो फिमेलमध्ये ना पिल्लं सारखीच देत राहिलं ना तर कॅन्सर होण्याचे चान्सेस असतात फिमेलला, मांजरीला. त्याच्यामुळे तिचं ऑपरेशन केलेलं बेटर. तिचे सुद्धा हाल नको. बसलाय आमचा गणू, शांत बसला आहे, बघू शकता तुम्ही. मला वाटलं मुवमेंट वगैरे करेल, पण नाही करत आहे, छान बसलाय. आता पुढे हॉस्पिटलपर्यंत नेल्यावर बघू काय होत आहे ते. फायनली आम्ही पोहोचलो आहोत. आणि खरं तर ती शांत बसली इतक्या वेळ. शांत बसल्यामुळे आम्हाला काही त्रास नाही झाला. छानपैकी इथपर्यंत क्लिनिकपर्यंत आम्ही पोहोचलो. आता आता एंट्री करतोय. बघू आता ऑपरेशनला किती वेळ लागतो ते.
म्हणजे ते गेले सिरियस त्यांना खूप दिवस झाले, पण आज परत त्यांना खूप
मेल आहे ती नाही. कसं शांत बसला आहे पिल्लू,
तो गेला आता तो नॉर्वेला गेला. आणि मग काय होतं, मेडिकलचं हे सगळं बघतात ना, म्हणजे डॉक्टर वगैरे
इतक्या वेळ बिचारा बास्केटमध्ये शांत बसलं.
म्हणायला लागले.
ओ
हा, अगं माझ्यावर म्हणजे हिच्यावर जास्त करून डॉक्टरच्या असलं की ह्यांच्यावर.
थोडासा घाबरलाय.
मग हे काय म्हणले, अगं तू
Four four point two ninety four point two ninety.
त्यांना ते सिरियस
ते एक आठवडा चालूच ठेवायचं.
जाऊ.
आणि मी देतो त्यांना निरोप की ते नऊ दहा वाजल्यानंतर
कॅस्ट्रेशन?
नाही, सर्जरी.
हा ना, मेल कॅट है ना?
मेल.
हाँ, फॉर्म भरला, ऊपर जाके बैठ जाइए.
जाऊ का इकडनं?
नहीं तो यहाँ पे बॉडी वेट कर लेंगे. लाइए, आइए अंदर, कोई प्रॉब्लम नहीं.
वरतीच घेऊन जाऊ.
इथे आधी वजन करा आणि मग पुढे जा.
केलंय ना वेट फोर.
केलं केलं. कॅटला काढून केलं?
हो हो.
हा. आणि वय किती कॅटचं?
दीड.
हे मागच्या वेळी होतं five point two होतं फाय पॉईंट थ्री मार्च.
वर गेला तरी चालेल. अच्छा, चार किलो पर्शियन आहे, दीड वर्षाचा.
इथं बसून घ्या. ही आली पलीकडची रूम सर्जरीची.
त्याचं पण ऑपरेशन. हां, का इथे बहुतेक ऑपरेशन होणार आहे, है ना? हाच टेबल आहे, मॉनिटर, ऑपरेशन करायचे इन्स्ट्रुमेंट, टेबल आणि ओ टी लॅम्प. बापू,
आतमध्ये जा रे काळ्या. सरक.
हा तुमचा आहे का?
काय?
होय, डॉक्टरांचा आहे.
नाही, हॉस्टेलला आलाय.
हॉस्टेल, हॉस्टेल पण आहे का तुमचं?
हो.
अच्छा. आणि कॅटसाठी आहे?
वरती आहे, सेकंड फ्लोअर, third floor, third floor.
कॅटसाठी पण, कॅटसाठी पण आहे.
हो.
कसे कॉस्ट आहे?
पर डे सहाशे वाटतं.
आम्ही माणसांचे पण नाही घेत एवढे. <laughs> आम्ही एन जी ओ चालवतो.
हो का? अर्धा तर खालीच सांडला.
हम्म.
हो.
तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला. आत्ता आलो आतमध्ये. ऑपरेशन थिएटर आहे त्यांचं छोटंसं आणि तिथे आता त्याला ॲनेस्थेशिया दिला आहे डॉक्टरांनी. आता बघू केव्हा तो झोपतोय. म्हणजे झोपला की त्याला ऑपरेशनला घेणार. आणि डोळे बंद व्हायला लागलेत हळूहळू. बघू शकता सगळेजण. झोप आली ना बबडी? हे बघा, त्याला आता ॲनेस्थेशिया चढायला लागला आहे. आता झोपेल थोड्याच वेळात. हे त्यांचं ऑपरेशन थिएटर आहे, सिंक, लॅम्प आणि हा टेबल ऑपरेशन करायचा. मला सांगितलं आतमध्ये बसलात तरी चालेल. आता थोड्याच वेळात हा थोडासा बेशुद्ध पडला की ऑपरेशन सुरू करतील त्याचं.
बघू आता किती वेळ लागतोय ऑपरेशनला. तोपर्यंत मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं घेऊन आलो आहोत त्याला. थोडा वेळ वाट बघतो आणि कधी डिस्चार्ज करतात बघ बघू. माझी पण भरपूर कामं राहिलीत आता. झोपायला लागलं आता, त्याला भूल चढेल हळूहळू. हो ना बबली? तो नेहमी इतका ॲक्टिव्ह असतो, त्याला कळलं त्याला बाहेर नेत आहेत. बास्केटमध्ये शांत बसून आला. इथे पण वजन वगैरे करून दिलं. डॉक्टरांना पण आश्चर्य वाटलं की कसं काय वजन करून दिलं, इतका शांत बसला होता बिचारा. <laughs> भूल चढली नाहीये, थोडंसं डोकवत आहे बास्केटमधून वरती. हो ना लिओ? लिओ बघा कसं डोकवतोय. कशा डोकाडोकी चालली आहे कशो. सर्जरी झाली आहे आणि तो सेफ आहे. अजून पण भूल दिलेली आहे त्याच्यामध्येच आहे. तर त्याची सर्जरी झाली आहे. तर आता आम्ही निघू इथून थोड्याच वेळात. डॉक्टरांनी काही अँटीबायोटिक्स दिले आणि आता फॉलोअप आणायची गरज नाही आहे. छान प्रकारे त्याचं ऑपरेशन झालं आणि आता तो सेफ राहो हीच इच्छा स्वामींकडे. लवकरच भुलीतनं बाहेर येऊ आणि बघू आता त्याला कधी खायला द्यायचं काय द्यायचं, डॉक्टरांना विचारून आम्ही तसं बघूयात पुढे. पण छान ऑपरेशन झालं त्याचं. आणि हे त्यांचं वरचं डिपार्टमेंट आहे, इथे त्याचं ऑपरेशन झालं. हे ऑपरेशन थिएटर. तर मी आली आहे डॉक्टर घोरे, कोथरूड येथे आणि फेमस डॉक्टर आहे. मी त्यांची इंटरव्ह्यू पण बऱ्याच चॅनलवरती पाहिले आणि खूप चांगली ट्रीटमेंट देतात. तर तुम्हालाही कधी गरज पडली तर कोथरूडमध्ये सुतार धोंडीबा बसस्थानकच्या इथे डॉक्टर घोरे म्हणून पेट क्लिनिक आहे, नक्की व्हिजिट करा. आणि आमचं पेट खूप सेफ आहे ऑपरेशन झाल्यानंतर. अजून भुलीमध्ये आहे, घरी गेल्यावर चेक करू. धन्यवाद.
नाही घेतली मी तिथे यायला.
ग्रूमिंग नाही करायचं. चल, आमची फायनली ट्रीटमेंट झाली आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या कॅटला घेऊन. ठेवू का असं वरती? आई ग, विशेष काही त्रास दिला नाही, आरडाओरडा केला नाही, कारण भूल दिल्यावर एकदम शांत बसलंय पिल्लू. आता चार तासाने त्याला खायला द्यायला सांगितलं आहे. चार तासाने त्याला आता बघू, जर उलटी मळमळ नाही झाली तर बेटर, आणि जर उलटी मळमळ झाली तर नंतर द्यायला सांगितलं आहे. तुमच्याकडे पण जर पर्शियन कॅट असेल किंवा जरी आपली घरगुती गावठी कॅट असेल तर तुम्हीही अशा प्रकारे नक्कीच काळजी घ्या. आमचा जो कॅट आहे, फायनली आमचा जो लिओ आहे तो शुद्धीवर आला आता हळूहळू आणि थोडासा प चालण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला काय एवढं विशेष चालता येत नाही आहे हो ना म्हणून. आणि आले आलेच त्याच्या डोळ्यात ड्रॉप सोडले, कारण डोळ्याला बरंच इंजुरी झाली बहुतेक. त्या दोघांची भांडणं असताना त्याला बरंच डोळ्याला असं ख म्हणजे जखम झाली आहे. तर आज त्याचं ऑपरेशन करता करता डोळे पण चेकअप करून झाले. तर तुम्ही तुमच्या घरी पेट असेल तर अशीच काळजी घ्या. आणि तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.